नमस्कार, मी नितीन मोरे Marathi धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. एक अ, साजक अभिनय, एक अ, सुंदर व्यक्तिमत्व आणि तेवढाच हँडसम हंक असा अभिनेता माझ्यासोबत आहे, चिराग माझ्यासोबत आहे. चिराग, कसा आहे?
मजेत. अरे एवढी तारीफ करू नको रे, <laughs> सवय नाही आहे.
लगोलग आपण गप्पांकडे येऊया. Marathi Paul Padate Pudhe हा तुझा नवीन चित्रपट येतोय, काय सांगशील या चित्रपटाबद्दल? काय या चित्रपटामध्ये वेगळं आहे?
वेगळं म्हणजे मला असं वाटतं की आजकाल जे वातावरण चालू आहे त्या वातावरणाबद्दल ही फिल्म आहे. गावातून निघालेला एक साधा मुलगा कसा एक मोठा बिझनेसमॅन बनतो, त्याची त्याची स्टोरी आहे, त्याचा स्ट्रगल आहे. आणि कुठेतरी एक असं आपल्या सोसायटीमध्ये एक नोशन आहे की मराठी माणूस हा व्यवसायामध्ये चांगला नाही करू शकत. सो ते चुकीचं आहे आणि तो आपण एक बॅरियर ब्रेक केला पाहिजे, ह्याच्याबद्दल ही फिल्म आहे.
चिराग, तुझ्यासोबत या चित्रपटामध्ये सिद्धी पाटणे नावाची एक गोड अभिनेत्रीसुद्धा आहे. I think so ते तुमचा आणि तिचा, तुमच्या दोघांचा पहिला चित्रपट आहे एकत्र. काय सांगशील, कसे आहे तुम्ही?
आता ती आली की तू तिला विचार, कारण तिला तिची फर्स्ट फिल्म होती, त्यामुळे तिचं बरंच रॅगिंग झालं सेटवरती आणि त्रासही तिला.
म्हणजे हे हे एक्सक्लुझिव्ह मिळालं आहे की बरंच रॅगिंग झालेलं आहे, एक्सक्लुझिव्ह मिळालं आहे.
तू विचार तिला आता ती आली की. पण खूप मजा आली आणि फर्स्ट फिल्म तिची आहे असं वाटत नाही, त्यामुळे खूप छान काम केलं, खूप छान मुलगी आहे आणि I hope म्हणजे I am sure ती पुढे सक्सेसफुल होईल अजून.
चिराग, एटी थ्रीमध्ये आम्ही तुझा क्रिकेटरचा लुक बघितला होताच, दोन वर्षानंतरचा गॅप, आत्ता तुझं क्रिकेट वगैरे सुरू आहे की त्या गोष्टीला सुद्धा
<laughs> क्रिकेट मी तेव्हा पण सांगितलं की बाबा मला क्रिकेट खेळता येत नाही, पण आता ज्या तऱ्हेने मी म्हणजे लोकांकडनं जे ॲप्रिसिएशन मला मिळालं आहे बाबांचा रोल केल्याबद्दल, त्यामुळे मी एक म्हणू शकतो की मी ॲक्टिंग चांगला करतो, कारण मी संदीप पाटील हे ॲक्टिंग करू शकलो म्हणजे मी ॲक्टर चांगला आहे. पण क्रिकेट मला बिलकुल म्हणजे जसं मी सगळीकडेच सांगत असतो की पहिला दिवस जेव्हा मी प्रॅक्टिसला गेलो, I think साधारण सहावी सातवीमध्ये असेन, तर तेव्हाच बाबांनी सांगितलं की आयुष्यात क्रिकेट खेळणार नाहीस तू, तर तू प्लीज टाईम वेस्ट करू नकोस.
सडन दाद होती ती, वेळ घालवू नकोस.
हां, म्हणजे बाबा आणि बाबा तसे फटकळ आहेत, त्यामुळे आणि ते जास्त बोलत नाहीत, जे बोलतात ते पॉईंटबद्दल बोलतात, त्यामुळे तिथेच माझा क्रिकेटचा प्रवास संपला. आणि काय म्हणतात ना, एक डेस्टिनी म्हणा की त्या फिल्म ती एटी थ्रीसारखी फिल्म बनवली आणि त्याच्यामध्ये मला क्रिकेटच खेळायला लागलं.
तर सरते शेवटी तुला शेवटचा प्रश्न विचारतो, मराठी ऑडियन्सला काय ॲड्रेस करशील? Marathi Paul Padate Pudhe हा चित्रपट काय वेगळा त्यांना दाखवेल आणि त्यांना चित्रपट का पाहावा?
मी एवढंच म्हणेन की हा जो गैरसमज आहे लोकांमध्ये की मराठी माणूस बिझनेस नाही करू शकत किंवा you know मोठ्या मोठ्या ह्याच्यात नाही करत, तर मला असं वाटतं की ते आपण ब्रेक केलं पाहिजे, ते बॅरियर.
हा ब्लॉक, मेंटल ब्लॉक जो सगळ्यांच्या मनात आहे हा ब्रेक झाला पाहिजे आणि सगळ्यांनी म्हणजे ज्यांना इच्छा आहे त्यांनी you know business लाईनमध्ये आलं पाहिजे. आपण एक कुठेतरी एक अशी म्हण पण आहे की मराठी माणूस थोडासा घाबरट असतो. ते ॲक्च्युली नसतं, ते खरं नाही आहे. कारण कितीतरी लोकांनी, आता आमचे प्रोड्युसर घ्या बाविस्कर सर, त्यांनी कितीतरी लोकांनी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. मी स्वतः दोन बिझनेसेस चालवतो, माझं रिसॉर्ट पण आहे आणि माझं वेस्ट मॅनेजमेंटमध्ये पण मी आहे. सो मला असं वाटतं की या फिल्ममधनं लोकांना हा एक चांगला मेसेज मिळेल.
धन्यवाद आणि ऑल the very best तुझ्या नवीन कार्यक्रमासाठी.